नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
सध्या राज्यभरामध्ये कर्जमाफी संदर्भात बऱ्याच काही बातम्या येत आहेत.
हम्म
त्यामध्येच काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक वक्तव्य केलं आहे कर्जमाफी संदर्भात. तर ते वक्तव्य काय आहे आणि कशा प्रकारे कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना दिलासा मिळेल?
हम्म हम्म हम्म. नक्कीच आपण पाहतोय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भामध्ये अजून एक माहिती देण्यात आलेली आहे. आपण पाहतोय काल मुंबई येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची एक कर्जमाफी संदर्भामध्ये किंवा कर्जमाफीवरून सकाळ या वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा सकाळ या न्यूज न्यूज पेपरच्या माध्यमातून, सकाळ या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये काही प्रश्न विचारले होते. याच्यामध्ये त्यावर उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचे सहा मुद्दे आहेत. कर्जमाफी आम्ही करणारच आहोत असं स्पष्टपणे मुख्यमंत्री बोलत आहेत. शेतकऱ्यांपेक्षा बँकांना कर्जमाफीचा फायदा न होता शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा व्हावा असं मुख्यमंत्री बोलत आहेत. कशा पद्धतीने कर्जमाफी करायची यासाठी आमच्या सरकारनं समिती गठीत केलेली आहे. ही समिती डाटा गोळा करते आहे असं मुख्यमंत्री म्हणत आहेत. आवश्यक शेतकऱ्यांनाच आम्ही कर्जमाफी देणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत आहेत. आणि दृष्टचक्रातून कसे बाहेर काढता येईल याचा विचार करावा लागेल. याचबरोबर दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीसला कर्जमाफी दोन वेळा या दोन दोन वर्षामध्ये जर दोन वेळा कर्जमाफी करावी करावी लागत असेल तर कुठेतरी धोरण चुकतंय. त्यामुळे चांगली धोरणं राबवून शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज पडणार नाही असं आपण करूया. त्यानंतर ही कर्जमाफीची समिती एक एप्रिल दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत ही डाटा देईल. त्यानंतर कर्जमाफीचं हे सहा मुद्द्यावर आपण बोलणार आहोत. परंतु आवश्यक शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि अटी आणि शर्तीसह कर्जमाफी होणार आहे हे मात्र स्पष्ट आहे. आता अटी शर्ती कोणत्या आहेत, शेतकऱ्यांना काही प्रश्न पडेल. आवश्यक त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी म्हणजे काय? आता एखाद्या शेतकऱ्याचा शेतीशिवाय दुसरं उत्पन्नच नाही अशा शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार आहोत आणि ती कर्जमाफी आम्ही तीन लाखांपर्यंत देणार आहोत असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकाळी या वृत्तपत्राशी बोलताना म्हणलेले आहेत. आवश्यक शेतकऱ्यांना म्हणजे काय, ज्या ज्या शेतकऱ्याचं उत्पादन शेतीवरच आहे, उत्तर त्याच्या त्यांना इतर त्यांना उत्पादन कुठूनही येत नाही अशा शेतकऱ्यांना ही शंभर टक्के कर्जमाफी होणार. पण याच्यामध्ये काही मुद्दे आहेत, कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. बरेच सारे शेतकरी विचारतात. पहिलं उत्तर ते आहे. दुसरं उत्तर असं की जवळपास एखादा शेतकरी अल्पभूधारक असेल किंवा बहुभूधारक असेल, त्याचं जिल्हा मध्यवर्ती बँक, विविध सहकारी बँक किंवा इतर नॅशनल सहकारी बँकेचं कर्ज असेल पण क्रॉप लोन असेल तर ते सुद्धा कर्जमाफ होणार आहे अशी सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि काही अटी आणि शर्तीसह ही कर्जमाफी होणार आहे. अटी शर्ती म्हणजे कोणत्या, की ज्याच्यामध्ये त्या शेतकऱ्याचं कर्ज दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस मध्ये असेल तर जुन्या कर्जमाफीमध्ये बसलेलंच आहे, त्याची माफी झाली नसेल तर नवीन त्यांना कर्जमाफी मिळेल. पण ज्या शेतकऱ्याचं दोन हजार एकोणीस नंतर कर्ज असेल किंवा दोन हजार वीस नंतर असेल आणि दोन हजार पंचवीस पर्यंत असेल तेच कर्ज माफ होणार आहे. ही एक नवीन माहिती आहे आणि या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न शेतकऱ्यांना खूप महत्त्वाचा आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि ही कर्जमाफी होण्यासाठी शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार? आता ही कर्जमाफी होण्यासाठी शेतकऱ्याला सध्या तरी एकच काम करायचं आहे, ते काम म्हणजे जर तुमचं कर्ज थकीत असेल तर तुम्हाला थकीतच ठेवायचं आहे. तुम्ही जर तुमचं कर्ज रिन्यू केलं तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ होणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे. त्यानंतर कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार? दोन हजार एकोणीस ते दोन हजार सव्वीस म्हणजे दोन हजार एकोणीस एक एप्रिल दोन हजार एकोणीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या कालखंडातल्या शेतकऱ्यांचं कर्ज जर तीन लाखांपर्यंत थकीत असेल तर तीन लाख कर्ज माफ होईल, परंतु तीन लाख आणि व्याजासकट तीन लाखाच्या वर गेलेलं असेल तर त्याचं त्याच्यापेक्षा वरचं कर्ज माफ होणार नाही. तीनच लाखापर्यंत कर्जमाफी करण्याची सरकार मनस्थितीमध्ये आहे. त्यामुळे उर्वरित कर्ज शेतकऱ्याला तीन लाखाच्या वरचं असेल तर ते भरावंच लागणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार. आता वेळोवेळी आपण सांगत आलोय, शेतकऱ्याचं कर्ज विविध मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका या सर्व बँकांचं कर्ज माफ होणार आहे. काही शेतकरी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणले की sir H D F C बँकेचं होईल का, तर तुमचं जर क्रॉप लोन म्हणून शेती पिकावरती एच डी एफ सीकडून तुम्ही जर कर्ज घेतलेलं असेल तर तेही माफ होणार. H State Bank of India असेल, युनियन बँक ऑफ इंडिया असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, याचबरोबर बँक ऑफ इंडिया असेल किंवा इतर बँका ज्या बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात अशा सर्व बँकांचं कर्ज सरकार माफ करत असतं. फक्त क्रॉपच लोन मा क्रॉपच लोन माफ करत असतं. शेती पिकासाठी घेतलेलं कर्ज सरकार माफ करत असतं, ना की तुमचं होम लोन, ना की तुमचं पर्सनल लोन किंवा ना की तुमचं ट्रॅक्टरवरती घेतलेलं कर्ज, ना की पाईपलाईनवरती घेतलेलं कर्ज, हे कुठलंही कर्ज माफ होत नसतं. फक्त शेती पिकासाठी शेतीच्या शेतीच्या पेरणीसाठी घेतलेलं कर्ज सरकार माफ करत असतं आणि क्रॉप लोनवर घेतलेलं कर्ज हेच माफ करत असतं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन्ही कर्जमाफीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत असताना असे म्हणले की बाबा याही अर्ज याही कर्ज कर्जमाफी योजनेअंतर्गत आपण दोन वेळा कर्जमाफी केली, सतरालाही केली, एकोणीसलाही केली आणि दोन वर्षाच्या कालखंडामध्ये जर आपल्याला कर्जमाफी शेतकऱ्यांची करावी लागत असेल तर कुठेतरी आपलं चुकतंय, सरकारचं धोरण चुकतंय, जेणेकरून शेतकऱ्याला कर्ज बाजारी व्हावं लागतं. त्यासाठी शेतकऱ्यांसाठी वेगळं आपल्याला करावं लागेल, त्यासाठी सहा महिन्याचा कालावधी मागलेला आहे. त्यामुळे समितीच्या माध्यमातून एक एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत सरकारला कर्जमाफीचा डाटा पुरेल आणि नंतर कर्जमाफीवर अटी शर्तीसह आपण निकषासह ते सगळं बघून योग्य त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोललेले आहेत. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपये, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफीचे प्रोत्साहनपर अनुदानाचे तीनशे चौसष्ट कोटी रुपये आणि कर्जमाफीची आठशे चौसष्ट कोटी रुपये असे जवळपास आठ हजार कोटी रुपयांचे पैसे हे बाकी आहेत, थकीत आहेत. जसं कोर्टानेही सरकारला आदेश दिले की दिले होते की जुन्या कर्जमाफीचं काय होणार, तर यावरही सध्या पुढच्या काही कर्जमाफीच्या काळामध्ये कर्जमाफी झाल्यावर तीस दोन दोन हजार सव्वीस पूर्वी त्याच्यामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. हम्म.
याच्यामध्ये पुनर्गठिताचाही एक जी आर आलेला आहे, तर त्या संदर्भात काय सांगता येईल कर्ज पुनर्गठित?
हम्म. नक्कीच राज्य सरकारच्या माध्यमातून सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा जी आर काढला होता. त्या जी आरमध्ये असा उल्लेख होता की ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे ते कर्ज वसुलीला स्थगिती बँकांना दिलेली आहे, बँकांना तसे आदेश सरकारने दिलेले आहेत, कोणत्याही शेतकऱ्यांकडून कर्ज बँकांनी वसूल करू नये अशा सूचना दिल्या होत्या. त्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यांचं सहकारी बँकांचं विविध जिल्हा मध्यवर्ती बँका आणि विविध सहकारी बँकांचं कर्ज आहे त्या सर्व बँकातील शेतकर्जदार शेतकऱ्यांना पहिलं कर्ज जरी थकीत असेल तर त्यांना पुनर्गठन मिळणार अशी माहिती दिलेली आहे. म्हणजे उदाहरणार्थ जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी पतसंस्था, स-, सहकारी बँका म्हणजे ह्या सगळ्या बँकांचं कर्ज असेल तर त्या शेतकऱ्यांना नवीन हंगामासाठी पुनर्गठन करता येणार आहे. आणि ज्या राष्ट्रीयकृत बँकातील शेतकरी आहेत त्यांना मात्र पुनर्गठनाचा निर्णय सरकारने घेतलेला नाही. पण संपूर्ण राज्यासाठी, संपूर्ण बँकांसाठी एक आदेश सरकारने कडक असा काढलेला आहे, जर तुम्ही शेतकऱ्यांकडून कडक वसुली कराल तर तुमच्या बँकेवरती आणि तुमच्या अधिकाऱ्यांवरती कडक कार्यवाही केली जाईल. त्यामुळे तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्ज वसुलीला स्थगिती सर्व बँकांना आदेशित सरकारने केलेला आहे. आणि सहकारी बँकेचे जे जे शेतकरी असतील त्यांचं कर्ज बँकेमध्ये थकीत असेल तर त्यांना पुनर्गठन करण्याचे आदेश किंवा पुनर्गठन देण्याचे आदेश बँकांना, सहकारी बँकांना आदेश राज्य सरकारने दिलेले आहेत. याचबरोबर जी बँक कर्ज वसुलीला शेतकऱ्याला सक्ती करेल अशा बँकांवरती कडक गुन्हे, कडक कार्यवाही केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सांगलेलं आहे. तसा जी आर सुद्धा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढलेला आहे. आणि या व्यतिरिक्त मुख्यमंत्री स्वतः बोललेत की बाबा तुम्ही जर कडक वसुली कराल तर कार्यवाही देखील केली जाईल, शेतकऱ्यांकडून कर्ज वसुली करू नये आणि सहकारी बँकाकडून शेतकऱ्यांना पुनर्गठन द्यावं. राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे सुद्धा या संदर्भामध्ये बोललेले आहेत. म्हणजेच आता आपण जर पाहायला गेलं तर बच्चूभाऊ कडूंच्या आंदोलनाचा फायदा काय झाला तर सरकार बोलत आहे, या अगोदर सरकार बोलतही नव्हतं, कर्जमाफीचा शब्दही उच्चारत नव्हतं. त्यावरून आता मुख्यमंत्री स्पष्टपणे बोलत आहेत की आम्ही कर्जमाफी करणारच आहोत, पण अटी शर्तीसह, कर्जमाफीची समितीसह, समिती जी अहवाल देईल त्या अहवालावर आम्ही विचार करून कर्जमाफी करू. आणि कृषी मंत्री तर छाती ठोकून सांगत आहेत की आम्ही कर्जमाफी करणारच आहोत. त्यामुळे तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी होणार आहे. शेतकऱ्यांना कर्ज, शेतकऱ्यांना एक विनंती आहे, तुम्ही कर्ज तुमचं रेग्युलर करू नका, तुम्ही कर्ज भरू नका, तुमचं कर्ज थकीत असेल तरच तुम्हाला कर्जमाफीचा लाभ होणार आहे. हम्म.
धन्यवाद सर सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच नक्कीच धन्यवाद.